इयत्ता पहिली, विषय बालभारती, पाठ नववा, अक्षरगट पहिला आहे क, म, ल, अ, आ आणि काना. आज आपण या अक्षरगटातील क या अक्षराची ओळख करून घेणार आहोत. सुरुवातीला या घटकाविषयीची जी अध्ययन निष्पत्ती आहे, कोणती अध्ययन निष्पत्ती आहे ते पहा. दहा पॉईंट एक, अक्षरांच्या ध्वनीमधून स्वर व व्यंजनांचे ध्वनी वेगळे करतो. दहा पॉईंट एक पॉईंट दोन, शब्दातून अक्षरांचे ध्वनी वेगळे करतो. दहा पॉईंट आठ आठ पॉईंट दोन, तीन किंवा चार वर्णाक्षरांच्या शब्दांचे श्रुतलेखन करतो. चित्रे बघ, नावे सांग व दाखव. बालमित्रांनो, हे चित्र पहा. हे चित्र कशाचे आहे? तर हे चित्र आहे आठवडी बाजाराचे. तुमच्या गावामध्ये सुद्धा आठवडी बाजार भरत असेल. तुम्ही बाजारामध्ये आई वडिलांबरोबर जात असालच. या चित्रामध्ये काही विक्रेते दिसत आहेत, काही फळ विक्रेते आहेत. एक काका वेगवेगळ्या गृहउपयोगी वस्तू विकत असताना दिसत आहेत. त्यानंतर एक मिठाईवाला आहे आणि एक मोठा गोलाकार पाळणा सुद्धा दिसत आहे. आता या चित्रातील काही वस्तूंची नावे आपण पाहणार आहोत. अशा वस्तू पाहणार आहोत की ज्या वस्तूंच्या नावामध्ये क हा ध्वनी आलेला असेल. आता हे काका कोणकोणत्या वस्तू विकत आहेत ते पहा. कप विकत आहेत, त्यानंतर कात्री आहे, कुलूप, कंगवा, कढई. त्यानंतर फळ विक्रेत्याच्या पुढे कोणती फळे आहेत पहा. कैरी, कलिंगड, केळी आणि काकडी. बालमित्रांनो, आतापर्यंत आपण जेवढ्या चित्रांची नावे पाहिलेली आहेत त्या नावामध्ये किंवा शब्दामध्ये कोणता ध्वनी आलेला आहे जो एक समान आहे सर्व शब्दामधील, तर तो आहे क. आता आणखीन आपण काही चित्रे आणि शब्द पाहणार आहोत. हे चित्र पहा. हे चित्र कशाचे आहे? तर हे चित्र आहे कुलूप.
हे चित्र आहे कंगव्याचे. ही आहे कैरी. पुढील चित्र कशाचे आहे? तर हे चित्र आहे कलिंगडाचे. हे चित्र केळीचे आहे. ही काकडी आहे. हा कप आहे. ही कढई आहे. बालमित्रांनो, आतापर्यंत आपण जेवढे शब्द पाहिलेले आहेत या शब्दामध्ये एक ध्वनी सारखा आलेला आहे. तो कोणता आहे? तर तो आहे क. आणि प्रत्येक शब्दामधील क हे अक्षर लाल रंगाने दिलेलं आहे. पुढील घटक आहे क आवाज ऐक, क अक्षर पहा, क अक्षराला गोल करा. या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत. या प्रत्येक शब्दामध्ये क हा आवाज आहे. तो आवाज ऐकून क अक्षर पाहून त्या क या अक्षराला गोल करायचे आहे. उदाहरण म्हणून पहिला शब्द कळी आहे. कळीमधील क हे अक्षर गोल केलेलं आहे. पुढील शब्द आहे कणीस. कणीसमधील क या अक्षराला गोल करूया. पुढील शब्द आहे कपाळ. कपाळमधील क या ध्वनियुक्त अक्षराला गोल करूया. त्या पुढील शब्द आहे सकाळ. सकाळ या शब्दातील क या ध्वनियुक्त अक्षराला गोल करूया. पुढील शब्द आहे भाकरी. भाकरीमधील क या अक्षराला गोल करूया. पुढे आहे बेडूक हा शब्द आहे. बेडूक या शब्दातील क अक्षराला गोल करूया. पुढील शब्द आहे कागद. कागदमधील क अक्षराला गोल करूया. पुढील शब्द पताका. पताका या शब्दातील क या अक्षराला गोल करूया. आणि शेवटचा शब्द आहे करवत. करवत या शब्दातील क अक्षराला अशा प्रकारे गोल करायचे आहे. बालमित्रांनो, आपण या प्रत्येक शब्दातील क या अक्षराला गोल केलेला आहे. पुढील घटक आहे गिरव, लिही व म्हण. या ठिकाणी डाव्या बाजूला क हे अक्षर कशा प्रकारे लिहायचे आहे ते दिलेलं आहे. त्यापुढेच तुटक रेषांनी क हे अक्षर त्या रेषा जोडून लिहायचे आहे. अशा प्रकारे क हे अक्षर गिरवून लिहायचे आहे आणि त्यापुढे सरावासाठी रिकाम्या जागेमध्ये क अक्षर लिहायचे आहे.
क क कपाचा. आणखीन लिहूया. क क कढई, क क काकडी, क क केळी, क क कलिंगड, क क कैरी, क क कंगवा, क क कुलूप. अशा प्रकारे क हे अक्षर दिलेल्या दोन रेषेमध्ये गिरवून लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.